भारतीय राजकारण करतानाच आंतरराष्ट्रीय प्रश्नांची जाण काही भारतरत्न अटलजींना होती. भारताचे हितसंबंध जोपासण्यासाठी कुठल्या राष्ट्राशी किती संबंध ठेवायची याची जाण अटलजींना होती. कवी मनाच्या अटलजींनी कारगिल युद्धाच्या वेळी आक्रमक पवित्रा घेऊन युद्ध जिंकलं. याप्रसंगी पाकिस्तानची बाजू घेणाऱ्या अन्य राष्ट्रांनाही त्यांनी खडे बोल सुनावले. अटलजींची पंतप्रधान पदाची कारकीर्द प्रत्येक भारतीयांना प्रेरणादायी आहे, असे विचार आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी व्यक्त केले. श्रद्धेय भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेला अभिवादन केल्यावर ते बोलत होते. याप्रसंगी जिल्हाध्यक्ष प्रकाश मामा ढंग, माजी नगरसेवक संजय कुलकर्णी, सूरज मामा पवार, सुनील भोसले, आशिष साळुंके, संकेत कुलकर्णी, श्रीकांत तात्या शिंदे, गौस पठाण, अभिजित मिरासदार, सचिन देसाई, गणपती साळुंके, अतुल ढवळे, प्रदीप कार्वेकर तसेच सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित.